दोन हजार बावीस तेवीस आर्थिक वर्षातील काठी येथील दोन लाभार्थ्यांचे गोठा अनुदान अद्याप प्रलंबित, तातडीने कारवाईची मागणी. नमस्कार. अक्कलकुवा तालुक्यातील काठी येथील दोन लाभार्थ्यांचे गोठा अनुदान अद्यापही अदा करण्यात आलेले नाहीत. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अक्कलकुवा तालुका अध्यक्ष जितेंद्र वळवी यांनी पंचायत समिती अक्कलकुवा यांना निवेदन दिले आहे. श्री फकीरा भांगडा वळवी आणि गमेर सिंग जान्या वळवी या लाभार्थ्यांनी दोन हजार बावीस तेवीस आर्थिक वर्षात गोठा अनु- अनुदानासाठी अर्ज केला होता, जो मंजूरही झाला, मात्र अद्याप त्यांना अनुदान मिळालेले नाही, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. विशेष म्हणजे काठी आणि इतर गावातील सर्व लाभार्थ्यांना अनुदान वितरित करण्यात आले असताना फक्त या दोन लाभार्थ्यांना वंचित का ठेवण्यात आले आहे, असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. या संदर्भात पंचायत समितीने तातडीने चौकशी करून शासन नियमानुसार लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर अनुदान जमा करावे, अशी मागणी करण्यात आली आहे.
निवेदन द्यावं, जेणेकरून अं, त्यांना तुम्ही हे करा. आणि त्यांच्या बरोबर जे होते, यांच्या बरोबरचे सगळ्यांचे पैसे भेटून गेलेले, यांनाच भेटलेले नाही.
दोन हजार बावीस.
बावीस तेवीस एखाद वर्ष राहिलं तर आपण आपण समजू बी शकतो मॅडम.
दोन हजार बावीस तेवीस ला तुमचे बरेचसे कुशलचे देयक बाकी आहेत निधी अभावी.
हा.
पण हे कशामुळे राहिलेले ते पाहते.
आता ते त्यांनी हे शब्द नाही तर त्यांनी पत्र पण दिलं असेल, पण ते आता हे आर्थिक वर्ष अजून निघून चाललं.
निधी मागणी निधी मागणी केली.
नाही, निधी आता या वर्षाचा पाच तारखेला येऊन गेलेला आहे.
नाही नाही, अजून नाही ना.
मला बोलले.
हो का, येऊन गेला असं नाही. निधी मागणी केलेली, अजून निधी निधी नाहीये.
अच्छा, आपण जे असेल ते या आर्थिक वर्षात आलं तर त्याच्यात तरी ते यांच्या दोघांचं करून द्यावं जेणेकरून आपण.
हो. तर निधी.